स्त्रिया निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या चौतीस टिप्स. एक. काही स्त्रियांना हात पाय सुन्न होण्याची समस्या असल्यास त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये एक टीस्पून मध आणि लिंबाचा रस मिक्स करून प्यावा, समस्या दूर होईल. दोन. काही स्त्रियांना मासिक पाळीमधील गॅप सुरळीत राहत नाही. अशा वेळी गूळ, ओवा, चुना यांचा काढा घ्यावा आणि चुना वापरण्याबद्दल विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. चुना खाद्य ग्रेडचा असावा, जो सुरक्षिततेच्या दृष्टीने मान्यता प्राप्त असतो. कॅल्शियम हायड्रॉक्साईडचा अतिरेक होऊ नये याची देखील खबरदारी घ्यावी, कारण यामुळे आरोग्यास धोका होऊ शकतो. तीन. प्रत्येक स्त्रियांचे बाळंतपणानंतर वजन तर वाढतेच. वजन कमी करायचे असल्यास आहारामध्ये थोडाफार बदल करून व्यायाम चालू करावे, त्यामुळे वजन कमी होईल. चार. उवांची समस्या असल्यास पाण्यामध्ये तुरटीचा तुकडा टाकून त्या पाण्याने केस धुवावे, समस्या नाहीशी होईल. पाच. फाटे फुटणाऱ्या केसांना सिल्क चमकदार करायचे असल्यास कोरफडीचा गर डोक्यावर केसांच्या मुळांना लावून काही मिनिटांनंतर शॅम्पूने केस धुवावेत, यामुळे केससुद्धा मजबूत होतात. सहा. स्त्रियांना गर्भधारणेनंतर पोटावर स्ट्रेच मार्क पडल्यास त्यांनी पालकाचा रस काढून त्यावर लावावा, स्ट्रेच मार्क हळूहळू निघून जातील. सात. कानाखाली हात घेऊन झोपल्याने मेंदूला रक्तपुरवठा विस्कळीत होतो आणि हात व मान देखील दुखू लागते. आठ. तोंडामध्ये छाले आले असल्यास केळ्याची पेस्ट आणि मध मिक्स करून खाल्ल्याने आराम मिळतो. नऊ. कंबरदुखी होत असेल तर जेवढे जास्त वजन असेल तेवढा कंबरदुखीचा त्रास होतो, म्हणून दुधाचे सेवन करावे, त्यामुळे कॅल्शियमची मात्रा शरीरात टिकून राहते. दहा. जास्त गरम पाण्याने केसांवरून आंघोळ केल्यास केस कमजोर होतात व जास्त तुटू लागतात. अकरा. चेहऱ्यावरील मुरुमांच्या समस्यांसाठी मोसंबी फायदेशीर ठरते. मोसंबीची साल वाळवून त्याची पावडर बनवून ठेवा आणि या पावडरीत गुलाब पाणी घालून पेस्ट तयार करा व ती चेहऱ्यावर लावा. काही दिवसातच मुरुमांच्या समस्येवर कायमची सुटका होईल. मोसंबीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ज्यामुळे मोतीबिंदूचा धोकाही कमी होतो. बारा. हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. तेरा. जर तुम्ही दररोज चिंचेचे पाणी प्याल तर तुमचे रक्त शुद्ध करते, तुमचे शरीर स्लिम करते आणि तुमच्या चेहऱ्यावर चमक आणते. चौदा. पांढरे मीठ, साखर, मैदा याचा वापर कमीत कमी करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोहोचवतात. पंधरा. रात्री प्रकाशासाठी नेहमी पांढरे कमी प्रकाशाचे बल्ब वापरा. इतर रंगीत बल्ब तुमची दृष्टी कमकुवत करू शकतात.
सोळा. जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर एक मेणबत्ती घ्या आणि त्यात मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घाला आणि गरम करून थंड करा. नंतर रात्री झोपण्यापूर्वी भेगा पडलेल्या टाचांवर लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचांना लवकर बरे होण्यास मदत होते. सतरा. सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस लावा. सांधेदुखीपासून खूप आराम मिळतो. अठरा. फंगल इन्फेक्शन झाले असेल तर कोरफड आणि खोबरेल तेल लावा. एकोणीस. चहामध्ये भरपूर फ्लोराईड देखील असते, ज्यामुळे हाडे कमकुवत होतात. वीस. जास्त चहा प्यायल्याने वारंवार लघवी होते. त्यामुळे पोटॅशियम, मॅग्नेशियम सारखे अनेक खनिज शरीरातून बाहेर पडतात आणि हळूहळू शरीरात अशक्तपणा येऊ लागतो. एकवीस. ज्या लोकांना बीपीचा त्रास होतो त्यांनी रोज नाश्त्यामध्ये खजूर खावेत. बावीस. एक चमचा मध मिसळून दूध प्यायल्याने वजन झपाट्याने वाढते. ज्या लोकांना वजन वाढवायचे आहे त्यांनी रोज रात्री एक ग्लास दुधात दोन चमचे मध मिसळून प्यावे. यामुळे वजन लवकर वाढते. तेवीस. रात्री नाभीमध्ये खोबरेल तेल किंवा बदामाचे तेल लावून झोपल्याने चेहऱ्यावर आणि शरीरावर चमक येते. नाभीमध्ये ऑलिव्ह ऑइल लावून झोपल्याने कंबरदुखी आणि पोटाच्या आजारांपासून आराम मिळतो. चोवीस. आले आणि डाळिंबाचे दाणे मिसळून चटणी बनवून दुपारी जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास थांबतो. पंचवीस. थंडीत जास्त कोंडा होत असेल तर दही आणि लिंबाचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावल्याने कोंडा दूर होतो. सव्वीस. जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावली तर ती सुरकुत्या मुरुमांपासून बचाव करते आणि तुमचा चेहरा चमकदार होतो. सत्तावीस. सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती आजारांपासून सुरक्षित राहते. अठ्ठावीस. भिजवलेले बदाम आणि अक्रोडाचे सेवन करा. यामुळे सांध्यांचीच मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. एकोणतीस. जर तुम्ही प्रोटीनसाठी मांस खात असाल तर तुमच्यासाठी मूग चांगला पर्याय असू शकतो, कारण मुगामध्ये मांसपेक्षा जास्त प्रोटीन असते. तीस. जर तुमचे केस जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा. यामुळे केस गळणे लवकरच थांबेल. एकतीस. जर हलक्या पिवळ्या रंगाची लघवी येत असेल तर समजावे की शरीरातील पाण्याचे प्रमाण चांगले आहे. बत्तीस. दुधासोबत मीठ आणि सर्व प्रकारच्या आंबट पदार्थांचा वापर करू नका. दूध नेहमी रिकामे प्यावे. तेहतीस. चहासोबत हळद खाऊ नका. ते शरीरासाठी हानिकारक आहे. त्यामुळे चहासोबत हळदीचे प्रमाण जास्त असलेल्या कोणतेही पदार्थ खाऊ नका. चौतीस. अननसाचा रस स्टोन दूर करण्यासाठी मदत करतो. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आवडल्यास लाईक करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. तसेच नवनवीन माहिती व टिप्ससाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.